भैया, सर्वे नंबर 290मध्ये क्रीडांगणाच्या नावावर आरक्षित असलेली जमिनीवर फ्लॅट सिस्टीम उभार केले. 200 फ्लॅट त्यांनी काढलेले आहेत त्या ठिकाणी.
असं कुठेही बेकायदेशीर घटना नाही. त्याच्यामध्ये आरक्षण असेल आणि आरक्षण त्या मूळ मालकाला जर महापालिकेनं जमिनीच्या मोबदल्यात रक्कम, पैसा किंवा TDR काहीतरी द्यायला पाहिजे. ते जर आरक्षण वगळलं असेल तर मग विकासकाला तिथं मुभा आहे. तुम्ही आम्हाला माहिती द्या, आम्ही चौकशी करू.
लातूर
पालिकेमध्ये कचऱ्याचा प्रश्न आहे, वाहतुकीचा प्रश्न आहे, अनधिकृत बांधकाम, बांधकाम परवाना, पथदिवे, असे अनेक प्रश्न आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत आणि याच्यावर ठोस पावलं त्यांनी उचलावीत आणि नागरिकांच्या अडचणी दूर कराव्यात अशी आम्ही त्यांना विनंती, सूचना केलेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे, याच्यावर त्यांनी पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे आणि ती अधिक प्रकर्षाने, प्रखरपणे ती उचलतील असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यामुळं नागरिकांना देखील माझी अशी विनंती आहे, आव्हान आहे की एखाद्या नागरिकाची जर अडचण होत असेल लातूर शहर महानगरपालिकेमध्ये परवाना हवा आहे किंवा बांधकाम परवाना हवा आहे किंवा कचरा उचलला जात नाही, या ज्या रस्ता समजा एखादा नादुरुस्त आहे, वाहतुकीची कोंडी काही ठिकाणी होते, पथदिवे नाही आहे, त्यांनी संपर्क करावा आमच्याशी. आम्ही महापालिकेला संपर्क करू, संवाद साधू आणि त्यांचा प्रश्न मिटवण्यासाठी प्रयत्न करू.
दुसरी.